नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा विषय मी घेऊन आलेलो आहे आणि तो विषय, त्या विषयाच्या खोलीत जर आपण गेलो किंवा त्या विषयाचा संपूर्ण अभ्यास केला तर आपल्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. कारण आपली आर्थिक उन्नती व्हावी, आपला विकास व्हावा आणि तो विकास आपल्या गावात, आपल्या शहरात, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या देशात होऊच शकत नाही. त्याच्यासाठी हा देश सोडून आपण बाहेर गेलं पाहिजे आणि अधिकृतरित्या व्यवस्थित अर्ज करून, विविध कारण दाखवून व्हिसा घेऊन जायचं नाही, तर अनधिकृत मार्गाने जाऊन एका देशातून दुसऱ्या देशाची सीमा ओलांडायची आणि अनधिकृतरित्या त्या देशात प्रवेश करायचा आणि तिथं मोठी व्हायची स्वप्न बघायची, हे तुमच्या माझ्यासारख्या शिकल्या सवरलेल्या माणसाला योग्य वाटते का, पटेल का? आज अमेरिकेतून लष्करी विमानाने भारतातून अमेरिकेत अवैधरित्या प्रवास करणाऱ्या किंवा करू पाहणाऱ्या लोकांना पकडून त्यांच्या हातापायात बेड्या घालून त्यांना भारतात डिपोर्ट करण्यात आलं, परत पाठवण्यात आलं. त्याच्यावर अनेक वादविवाद जडले, भारतीयांचा अपमान झाला, असं कुठं पाठवतात का सामान्य नागरिकांना, हे अमेरिकेचं उद्दामपणा आहे, हा भारका भारताचा कमकुवतपणा आहे, असं काय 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 चालू होतं. परंतु घरातसुद्धा एखादा माणूस अनधिकृतरित्या घुसला तर त्याला आपण कसं हुसकावून लावतो. हे लोक तर सीमा ओलांडून अनधिकृतरित्या दुसऱ्या देशात प्रवेश करत होते, मग त्यांचा काय मानसन्मान सत्कार करायचा आहे का? उद्या जर ह्या लोकांच्या माध्यमातून अतिरेकी दहशतवादी घुसले, त्यांनी नको त्या कारवाया केल्या तर ते इतर देशांना किती महागात पडू शकतं. म्हणून त्यांनी पकडलं, त्यांची रवानगी पुन्हा भारतात केली, ते जिवंत सही सलामत आले. परंतु अमेरिकेत जाण्याचं हे जे खूळ आहे, हरियाणामधील, पंजाबमधील, दिल्लीमधील, म्हणजे मी ज्या घटना पाहिल्या त्याच्यामध्ये गुजरातमधील काही लोक आहे, गोव्यामधील काही लोक आहे, हे लोक अक्षरशः आपल्या घराची जमीन, आपलं घर, आपली संपत्ती ही सगळी विकून तीस चाळीस पन्नास लाख रुपये कर्जाने उभे करून ही चुकीच्या पद्धतीने तिकडे जाण्याचा प्रयत्न करत होती. काही लोक दुबई मार्गे गेले, काही लोक मलेशिया मार्गे गेले. त्यांचे तिथपर्यंत पोहोचवण्याचे जे मार्ग होते ते ह्या मधल्या दलालांनी, एजंट लोकांनी ठरवलेले होते आणि ते आजूबाजूची परिस्थिती पाहून सुरक्षित आहे का असुरक्षित आहे, यांच्याकडून पैसे घेतलेत, यांना कसं न्यायचं, यांनी यांना मेक्सिकोच्या जंगलातून नेलं.
अक्षरशः जीवावर उदार होऊन अन्न पाणी मिळेल का नाही, हिंस्र जंगली श्वापदं, परत चाच्यांची भीती, म्हणजे ते समुद्री चाचे असतील, जंगलातले दरोडेखोर असतील, या पद्धतीने यांना मेक्सिको आणि अमेरिकेच्या सीमेवर नेऊन सोडलं आणि तिथून त्यांना सांगितलं आता तुम्ही तुमचं बघायचं, त्या सीमेवरून अमेरिकेत घुसा, पुढं काय करायचं तुमचं तुम्ही तुमचं तुम्ही बघा. म्हणजे हा किती मोठा भयानक असा प्रकार आहे. आहे नाही ते सगळं गमवायचं, जीवाची भीती, जीव जगेल का नाही माहिती नाही तिथपर्यंत पोचायला मेक्सिकोच्या वाळवंटात त्या सीमेवर, तिथून अमेरिकेत पोचलं तर गोळ्या घातल्या का तर हे सीमारेषा पार करून आमच्या देशात घुसतायत आणि त्यांना डांबून ठेवलं की हे आमच्याकडं नाहीच असं सांगितलं, किंवा डांबून ठेवून आयुष्यभर छळ केला, किंवा कुठल्याही माणसाचं दर्शन घडणार नाही अशा ठिकाणी कोंडून ठेवलं, तर ह्या लोकांना ह्या लोकांचं पुन्हा भारतीयांना दर्शन होणार नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे खरोखर देवाचे आभार मानावेत की हे सही सलामत जीवानिशी परत आलेत. त्यांची संपत्ती गेली, त्यांचं घरदार गेलं, त्यांची जमीन गेली, हे सगळं मान्य केलं तरी पण आज ते सुखरूप आहेत. त्यांना तो धक्का बसलाय, आपण सगळं गमावलं, आपलं अमेरिकेत जाण्याचं सुखस्वप्न धुळीस मिळालं. याला कारणीभूत ते स्वतःच सर्वस्वी आहेत. परंतु अमेरिकेत गेलं तरच आपलं बरं होईल, कॅनडात गेलं तरच आपलं बरं होईल, ही जी मानसिकता आहे ही मानसिकता अत्यंत चुकीची आहे. आपल्या देशात राहून, आपल्या गावात राहून आपले जे कौशल्य आहेत, आपल्याकडं जी शक्ती आहे, आपण जे करू शकतो ते ओळखण्यात भारतीय लोक कमी पडतायत आणि त्यांना असं वाटतं की अमेरिकेत गेलं तरच आपला उत्कर्ष होईल, तरच आपली उन्नती होईल. हे ठाम चुकीचं आहे. आज त्यांनी तीस चाळीस पन्नास लाख रुपये वाया घालवले, जमीन गमावली, घर गमावलं, उधारी केली. हेच जर त्यांनी पैसे आपल्या घरी, आपल्या गावात काही धंदा करायला, काही व्यवसाय करायला लावले असते, शेतीत लावले असते, उत्पन्न कमवलं असतं, तर आज ते धनधान्यांनी समृद्ध झालं असतं. त्यांना बाहेरच्या देशात जायची गरज पडली नसती. त्यांचा बंगला झाला असता, चारचाकी गाडी झाली असती, मुलांना शिक्षण मिळालं असतं. पण ते चुकीच्या मार्गाला गेले आणि बेड्या घालून त्यांना पुन्हा भारतात आणावं लागलं. अशी वेळ कोणावरही येऊ नये म्हणून लक्षात ठेवा, गड्या आपुला गाव बरा, गड्या आपुला गाव बरा, मेरा गा मेरा गाव मेरा देश, माझा गाव माझा देश, माझा परिसर, माझा जिल्हा, माझा तालुका, माझं म्हणून आपल्या ह्या देशाकडे बघा, माझं म्हणून या मातीकडे बघा, माझी माणसं म्हणून आपल्या आजूबाजूच्या लोकांकडे, नातेवाईकांकडे बघा आणि स्वतःची जी शक्ती आहे, अंगभूत शक्ती आहे, जे शिक्षण आहे, जे कौशल्य आहे, त्या बळावर स्वतः उभं राहायचा प्रयत्न करा, स्वतः जगायचा प्रयत्न करा. परक्या देशात, परक्या भूमीत जाऊन आपला विकास शक्य नाही. तसं तुम्हाला जायचं असेल तर शिक्षण घ्या, जी आर ई टोफेल परीक्षा पास करा, एम एस करण्यासाठी जा, मोठमोठं शिक्षण घेण्यासाठी जा, पी एच डी घेण्यासाठी जा, I T सेक्टरमध्ये नोकरी करण्यासाठी जा, तिथं जाऊन पैसा कमवा, नाव कमवा, मोठे व्हा. पण असं अनधिकृत मार्गाने जाऊन स्वतःचा जीव धोक्यात घालू नका. पैसा गेला तरी चालेल, संपत्ती गेली तरी चालेल, पण तुमचा जीव गेला असता तर तुमच्या आईवडिलांचे काय हाल झाले असते. ही जी तरुण पोरं गेली ती उद्या आपल्या जीवानिशी मुकली असती तर ह्या आईवडिलांनी काय केलं असतं, या नातेवाईकांनी काय काय केलं असतं, गावाने काय केलं असतं, हे समजून घेण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा हातचं सोडून पळत्याच्या पाठीमागे लागू लागू नका, हातचं सोडून धावत्याच्या पाठीमागे लागू नका. धावतं निघून जाईल, पळतं निघून जाईल, हातात जे आहे ते पण निघून जाईल. या लोकांचं निघून गेलेलं आहे. पुढच्यास ठेस मागचा शहाणा, यांना ठेस लागलेली आहे, मागच्यांनी शहाणं व्हायचंय. असं पाऊल चुकूनही उचलायचं नाहीये. ह्या जमिनीत, ह्या मातीत, ह्या परिसरात, ह्या कुटुंबात, ह्या लोकांमध्ये, ह्या नात्यागोत्यामध्ये तुम्हाला काय करता येईल ह्याचा विचार आपल्याला करायचा आहे. आपण जर आपण जे गाव करू शकतो ते राव नाही करू शकत. त्यामुळे गावाने एकत्र येऊन, तरुणांनी एकत्र येऊन नव्या नव्या वाटा चोखाळायला हव्यात, नव्या नव्या संधी निर्माण करायला हव्यात. कृषी क्षेत्र असेल, कृषीपूरक उत्पादन क्षेत्र असेल, कृ कृषी प्रक्रिया क्षेत्र असेल, ह्याच्यात आपण विकास करू शकतो. हरियाणा, पंजाबमध्ये कृषी क्षेत्र, जम लागवडीयोग्य जमीन, पाणी उपलब्ध आहे, तेव्हा ह्याचा सदुपयोग करा. मित्रांनो, आपलं घर, आपली माती, आपली नाती, आपली संस्कृती ह्याच्या पलीकडं आपल्याला दुसरं कोणी नाही. परक्या देशात, परक्या भूमीत आपण जेवलो का नाही, झोपलो का नाही, आपल्याला काही आजार आहे का, सर्दी ताप खोकला झाला आहे का, तर आपल्याला औषध देणारे कोणी नाही. तेव्हा आपल्या लोकांची आपलेपणाची शक्ती ओळखा. परदेशी आकर्षणामागे लागून आपली जिंदगी बर्बाद करू नका. एवढंच माझं तुम्हाला हात जोडून कळकळीचं सांगणं आहे. त्या जे लोक डिपोर्ट झाले, ज्या तीन विमानांनी असे लोक हातात पायात साखळी बेड्या घालून परत आणण्यात आले, त्यांची खरोखर फसवणूक झालेली आहे. अशी फसवणूक इतरांची होऊ नये. तेव्हा हात जोडून विनंती करतो, जागे व्हा, पळत्याच्या पाठीमागे कधी लागू नका. इथेच आपला उत्कर्ष, इथेच आपली उन्नती साध्य करायचा प्रयत्न करा. या मातीत सोनं आहे, ते पिकवण्याची धमक तुमच्यात आहे. फक्त स्वतःला ओळखा आणि ते सुप्त शक्ती ओळखून कामाला लागा. सगळ्यांच्या शुभेच्छा, देवाचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. एवढं बोलून मी सुरेश मुरलीधर कोडितकर तुमची रजा घेतो. तुम्हाला हा विषय, तुम्हाला हा चॅनल कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. अनवट वाटेवरील वाटसरू व्हा आणि वारकरी व्हा, एवढंच मला या निमित्ताने तुम्हा सार सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.